मित्रांनो, रक्तदाब म्हणजे असा दीर्घकालीन आजार आहे जो अनेक वेळा घराघरात दिसतो. एकदा का रक्तदाबाची तक्रार सुरू झाली की बऱ्याच लोकांना वाटतं की हे आयुष्यभर सोबत राहणार आहे आणि रोजच गोळ्या घ्याव्या लागणार आहे. पण फार थोड्या लोकांना माहिती आहे की छोटेसे जीवनशैलीत बदल करून, काही चांगल्या सवयी लावून आणि काही आयुर्वेदिक उपचार करून आपल्याला रक्तदाब केवळ आटोक्यातच आणता येत नाही, तर तो मागे सुद्धा फिरवता येतो. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावरती बोलणार आहे. मी तुम्हाला 3 नैसर्गिक आणि प्रभावी आयुर्वेदिक उपचार सांगणार आहे. त्यातील पहिले 2 उपाय अगदी घरच्या घरी बनवण्यासारखे आहेत. म्हणून जर तुम्ही रक्तदाबाचे रुग्ण असाल आणि जाणून घ्यायचं असेल की या त्रासापासून सुटका कशी मिळवता येईल, कशी ही समस्या घरच्या घरी थांबवता येईल आणि ती कशी मागे वळवता येईल, तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण यातून तुम्हाला मिळणार आहे आपले आरोग्य सुधारण्यासाठीची एक नवी दिशा. मित्रांनो, रक्तदाब म्हणजे नेमकं काय आणि तो वाढतो तरी कशामुळे हे समजून घेतल्याशिवाय आपण त्यावर योग्य उपचार करू शकत नाही. रक्तदाब वाढण्यामागे 2 महत्त्वाचे घटक असतात. एक म्हणजे आपल्या हृदयापासून बाहेर पडणारे रक्ताचे प्रमाण आणि दुसरं म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यामध्ये निर्माण झालेला ताण. हा ताण रक्तदाब वाढवतो. हे दोन्ही घटक जर नियंत्रणामध्ये ठेवले तर रक्तदाब म्हणजेच बीपी आपण सहजपणे आटोक्यात आणू शकतो. आता हे नियंत्रण ठेवायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर सर्वात आधी आपल्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आणि दुसरं म्हणजे रक्तवाहिन्यांना म्हणजेच आर्टरींना सैल करायचं, म्हणजेच जिथे दाब वाढणार नाही. मित्रांनो, हे साध्य करण्यासाठी आपल्याला दैनंदिन सवयी बदलणं आवश्यक असतं. हे सगळं समजून घेतल्यावर उपाय अगदी तुम्हाला सोपे वाटणार आहे. उदाहरणार्थ, डॉक्टर आपल्याला नेहमी सांगतात की मीठ कमी खा. का सांगतात हे? कारण जास्त मीठ खाल्लं की शरीरात पाणी धरून ठेवण्याची प्रवृत्ती वाढते आणि त्यामुळे रक्ताचं प्रमाण वाढतं. हे प्रमाण वाढलं की बीपी वाढतो. म्हणून मीठ कमी केल्यावर रक्तदाब कमी होतो. हे एकदम सोपं गणित आहे. तसंच तणावापासून दूर राहा, धूम्रपान टाळा आणि चांगली झोप घ्या, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तणावामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि बीपी वाढतो. झोपेचा अभावही असंच काम करत असतो. मात्र जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा शरीर शांत राहतं, रक्तवाहिन्या सैल होतात आणि बीपी आपोआप कमी होत असतो. त्यामुळे झोप ही देखील रक्तदाबावर एक प्रकारचे औषधच आहे. धूम्रपान करणाऱ्यांसाठी त्यांची ही सवय अतिशय घातक ठरते, कारण धूम्रपानामुळे रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते, त्या आकुंचन पावतात, त्यामध्ये दाब वाढतो. हळूहळू हे सगळं रक्तदाब वाढण्याचं कारण ठरतं. म्हणून धूम्रपान थांबवणे हे सुद्धा बीपी नियंत्रणात ठेवण्याचं मोठं पाऊल असतं. याशिवाय व्यायामाचं सुद्धा महत्त्व फार मोठं आहे.
नियमित चालणं, थोडीशी हलकी फुलकी कसरत करणे यामुळे हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि रक्तवाहिन्या लवचिक होतात. याचा सरळ परिणाम रक्तदाबावर होतो. म्हणजे व्यायामामुळे बीपी नैसर्गिकरित्या आटोक्यात राहतो. त्यामुळे रोजचा थोडासा वेळ व्यायामाला द्या. तसेच यासोबत आहारामध्ये बदल करणे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तळलेले पदार्थ, नॉन व्हेज, फास्ट फूड या सगळ्यांमध्ये कोलेस्ट्रॉल असतो आणि हा कोलेस्ट्रॉल रक्तवाहिन्यामध्ये साठतो आणि तिथे अडथळा निर्माण करतो. त्यामुळे रक्तप्रवाह अडतो आणि बीपी वाढतो. म्हणूनच हलकं, शुद्ध, शाकाहारी, कमी तेल मसाल्याचा आहार घेणं फायदेशीर ठरतं. म्हणून रक्तदाबावरती कोणताही उपाय सुरू करण्याआधी आपल्या दिनचर्येमध्ये हे चांगले बदल करणे आवश्यक आहे. हे बदल हळूहळू आपल्या आरोग्यावर परिणाम दाखवत असतात आणि रक्तदाब नैसर्गिक पद्धतीने नियंत्रणात येतो. थोडे प्रयत्न आणि सकारात्मक वृत्ती हेच आपल्या आरोग्याचं खरं बळ आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट म्हणजे यासोबत काही नैसर्गिक उपाय, आयुर्वेदिक उपचारही असतात. आज मी तुम्हाला 3 खास उपचार सांगणार आहे. त्यातले पहिले 2 उपचार घरच्या घरी करता येणार आहे आणि तिसरा उपाय म्हणजे एक सिद्ध तयार आयुर्वेदिक औषध जे बीपी कमी करण्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. चला तर मग आता आपण या 3 खास उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. हे उपाय कसे करायचे, कधी घ्यायचे आणि तुमचं ब्लड प्रेशर कसं नियंत्रणात ठेवायचं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. पण त्याआधी एक विनंती करतो, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि इथपर्यंत तुम्ही पाहत आलेला आहात, याचा अर्थ तुम्ही माझं कंटेंट, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे, म्हणून एक लाईक नक्की करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कारण हो, सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं जे बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून पुढच्या वेळी असाच उपयोगी माहितीपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, आज आपण पहिला जो घरगुती उपाय पाहणार आहोत तो अगदी सोपा आहे, साधा आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी तुमच्या घरात सहज सापडतील. या फॉर्म्युल्यासाठी लागणारे 2 मुख्य घटक म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर आणि मध. हे दोन्ही घटक नैसर्गिक असून शरीरावर सकारात्मक परिणाम करत असतात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला फक्त 1 ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे. त्या कोमट पाण्यात अर्धा चमचा ॲपल सायडर व्हिनेगर आणि 1 चमचा मध टाका. हे मिश्रण नीट ढवळा आणि रोज सकाळी उपाशापोटी हे प्यायचं आहे. सातत्य ठेवलं तर याचे फायदे तुमच्या शरीरात दिसायला लागतील. या उपायामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं आणि रक्तवाहिन्यांची लवचिकता वाढते. म्हणजेच यामुळे रक्तवाहिन्या विस्तारतात, त्यामुळे रक्तदाब कमी होतो. जितक्या सैल आणि मोकळ्या रक्तवाहिन्या असतील तितका कमी रक्तदाब निर्माण होतो. हाच या उपायाचा मोठा फायदा आहे. मित्रांनो, याशिवाय ॲपल सायडर व्हिनेगर आणि मध यांचे इतरही आरोग्यदायी फायदे आहेत. यामुळे पचन सुधारतं, शरीर डिटॉक्स होतं आणि ऊर्जाही वाढते. म्हणून हा फॉर्म्युला केवळ ब्लड प्रेशरसाठी नाही तर संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. म्हणजे एकाच उपायात अनेक उपयोग आपल्याला मिळतात. मित्रांनो, दुसरा घरगुती उपाय सुद्धा तितकाच सोपा आणि परिणामकारक आहे. यात सुद्धा 2 गोष्टी लागतात, संत्र्याचा रस आणि नारळ पाणी. हे दोन्ही घटक शरीरात थंडावा देतात आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचं काम करतात. शिवाय चवीलाही छान असतात.
या दोन्ही द्रावणाचं प्रमाण 2:1 असावं, म्हणजे 2 भाग संत्र्याचा रस आणि 1 भाग नारळाचं पाणी हे नीट मिसळा आणि दिवसभर दोनदा सेवन करा. शरीराला कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी संत्र फायदेशीर असतं आणि त्यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात. नारळ पाणी हे पोटॅशियमचा समृद्ध स्रोत आहे. पोटॅशियम शरीरातला सोडियमचा दुष्परिणाम कमी करत असतं आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचं काम करत असतं. हे दोन्ही द्रव एकत्र केल्यावर ते शरीरातील अतिरिक्त पाणी बाहेर टाकतात आणि रक्तवाहिन्या सैल करतात. हे उपाय नियमित केल्यास शरीराची मूत्रविसर्जन प्रक्रिया सुधारते आणि त्यामुळे बीपी नैसर्गिकरित्या कमी होऊ लागतो. मित्रांनो, हे उपाय म्हणजे औषध नाही, परंतु औषधापेक्षा सुद्धा कमी नाही. अगदी घरच्या घरी साईड इफेक्ट शिवाय आपण हे सुरक्षित करू शकतो. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आज जे दोन फॉर्म्युले मी तुम्हाला सांगितले आहे ते तुम्ही घरच्या घरी करून पहा. सातत्याने केल्यास नक्की फरक जाणवेल. आणि हो, या उपायासोबत लाईफस्टाईलमध्ये थोडेसे चांगले बदल करा, मग परिणाम अजून चांगले दिसतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे काही सूचना असतील, प्रश्न असतील किंवा तुम्हाला कोणत्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल तर खालील कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. मी या सगळ्या कॉमेंट्स वाचत असतो. जरी सगळ्यांना रिप्लाय देता आला नाही तर तुमचा प्रतिसाद मला खूप महत्त्वाचा वाटतो. मित्रांनो, तुमचे कॉमेंट्स मला प्रोत्साहित करत असतात. पुढे कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनायचा हेही त्यावरून मी ठरवत असतो. त्यामुळे तुमचे विचार, प्रतिक्रिया आणि सल्ले शेअर करत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.